दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
Nashik शहरातील आडगाव परिसरात बिबट्याचे दर्शन झाल्याने भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. 24 ऑगस्टच्या मध्यरात्री Nashik मनपाच्या हद्दीत असलेल्या आडगाव परिसरातील मळेवस्ती भागात ही घटना घडली आहे. आडगाव police स्टेशनचे police निरीक्षक संजय पिसे यांच्या मार्गदर्शनाखाली नेहमीप्रमाणे स्थानिक गुन्हे शोध पथकाचे कर्मचारी पेट्रोलिंग करत असताना त्यांना बिबट्या फिरताना दिसला. हा बिबट्या मळेवस्ती तसेच हॉटेल जुगुन परिसरात दिसून आला असून त्याने जुगनू हॉटेलच्या परिसरात एक कुत्रा उचलून नेल्याची माहिती पथकातील दादासाहेब वाघ व त्यांच्या सहकाऱ्यांनी दिली आहे. स्थानिकांच्या मते बिबट्याच्या वाढत्या वावरामुळे पुढील अनर्थ घटना घडू नयेत यासाठी वन विभागाने तातडीने दखल घेणे अत्यंत आवश्यक आहे. सध्या आडगाव परिसरात बिबट्याच्या दहशतीमुळे नागरिकांमध्ये मोठी चिंता व घबराट निर्माण झाली आहे. गणेश खराट, दक्ष न्यूज, Nashik.